नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
कॉम्रेड सिद्धप्पा कलशेट्टी व डॉक्टर प्राध्यापक कॉम्रेड सुभाष जाधव यांच्या स्मरणार्थ सर्वपक्षीय श्रद्धांजली सभा. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड सिद्धप्पा कलशेट्टी आणि डॉक्टर प्राध्यापक कॉम्रेड सुभाष जाधव यांच्या स्मरणार्थ दत्तनगर इथं सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. सभेची सुरुवात त्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून व श्रद्धांजली वाहून करण्यात आली. प्रजानाट्य मंडळच्या शाहिरांनी क्रांतिकारी गीतातून लाल सलाम अर्पण केला. आपल्या श्रद्धांजलीत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर म्हणाले,
ज्याला तुळजापूर वेस म्हणतो, या परिसरामध्ये कोण कार्यकर्ता नव्हते. तरी काही लोकांना घेऊन तिथं पदयात्रा ते करत असताना कॉम्रेड सिद्धप्पा कलशेट्टीची भेट झाली आणि त्याने सांगितलं, या भागातले जे 3-4 बूथ असतील ते बूथ मी सांभाळणार. त्यांच्या घरात घेऊन गेले. 5-10 मिनिटांनी चर्चा केली, विचारून घेतलं. त्याने मी यशवंत मिलमध्ये फिटर आहे आणि मला आवड आहे की या भागातली मी जबाबदारी सांभाळेल. पण त्या ठिकाणी एकही कार्यकर्ता मला मिळाला नव्हता. पण सिद्धप्पाने ती उणीव भरून काढली.
या श्रद्धांजली सभेत नसीमा शेख, दत्ता चव्हाण, प्रवीण मस्तूत, चेतन नरोटे, प्राध्यापक अजय दासरी, कॉम्रेड राष्ट्रवादी गोमेहत्रस, व्यंकटेश कोंगारी, अशोक जानराव, आसिफ नदाफ, सुभाष बावकर, अशोक इंदापुरे, प्रदीप जोशी, यशवंत फडतरे, नागनाथ कलशेट्टी आदींनी सहभाग घेतला. प्रास्ताविक कॉम्रेड युसुफ मेजर यांनी तर सभेचं सूत्रसंचालन कॉम्रेड अनिल वासम यांनी केले.